महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या काही दिवसांपासून मोठ्या परताव्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांचे प्रमाण वाढले आहे. अशाच एका प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी सातवी पास भोलाकुमार चौधरीला अटक केली आहे, ज्याने 27,65,000 रुपये उकळले. विशेष म्हणजे 21 गुंतवणूकदारांना मोठ्या परताव्याचे प्रलोभन दाखवून त्यांनी फसवणूक केल्याचा आरोप आहे. चौधरी हा मूळचा सांताक्रूझमधील रहिवासी असून तो बँकॉकला पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. जुलै 2024मध्ये भोलाकुमार चौधरीने आपल्या मित्रांसोबत वाशी सेक्टर 17 येथील महावीर सेक्टरमध्ये bolt can management private limited he company सुरू केली. सुरुवातीला दरमहा 9% परतावा देण्याचे आश्वासन देत गुंतवणूकदारांना आकर्षित केले. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याने 3 महिने नियमित परतावा दिला, मात्र त्यानंतर पैसे अडवून ठेवले. गुन्हे शाखा कक्ष 1ला चौधरीच्या फसवणुकीबाबत माहिती दिल्यानंतर त्यांनी डमी गुंतवणूकदार पाठवून पडताळणी केली. तपासादरम्यान चौधरी मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक करत असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात भोलाकुमार चौधरी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहे आणि आणखी कोण गुंतले आहे का याचा शोध घेत आहे. नागरिकांनी अशा मोठ्या परताव्याच्या आमिषाला बळी न पडता गुंतवणूकपूर्वी पूर्वशहानिशा करावी असा पोलिसांनी इशारा दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
अधिकच्या आमिषाचं हे दाखवलं, प्रलोभन दाखवून फसवणूक करण्याची घटना घडलेली आहे. नेमकी काय घटना आहे?
वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्टर 17 महावीर सेंटर येथे bolt cap management private limited या नावाची कंपनीचं ऑफिस उघडून डायरेक्टर भोलाकुमार चौधरी याने लोकांना फसवणूक करण्याच्या उद्देशाने त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तसेच साखळी पद्धतीने आणखी गुंतवणूक आणल्यास अवाजवी व जास्त परतावा दाखवायचं आमिष दाखवलं. आमिष दाखवून त्यांच्याकडून गुंतवणूक रक्कम स्वीकारली. त्याकरता त्यांच्याविरुद्ध गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार सुमंत बांगर यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी भोलाकुमार हरिश्चंद्र चौधरी याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
किती अमाऊंट हे केलेली आहे, त्यांनी फसवणूक केलेली आहे?
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये फसवणूक म्हणजे त्याने आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये 27,65,000 रुपये एवढी रक्कम स्वीकारलेली आहे ग्राहकांकडून, असं तपासात दिसून आलेलं आहे.
किती लोकांपासून?
एक गुंतवणूकदार आहे.
ठीक आहे. ओके. नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना नवी मुंबई पोलिसांच्या वतीने असे आवाहन आहे की अशा प्रकारच्या आमिषाला बळी न पडता जे सुरक्षित बँकेची आणि याची गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक करावी. अशा प्रकारे आमिषाच्या बळी पडल्यास फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होऊ शकते.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.